महाराष्ट्र विधानसभा निवडणूक सगळ्यात मोठा फटका कोणाला बसला असेल तर तो काँग्रेसला. एकेकाळचा देशावर राज्य करणारा पक्ष, ज्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अनेक वर्ष मुख्यमंत्री पदासह सत्ता उपभोग त्यांचा काँग्रेस यंदा आघाडीवर सोळा आमदार निवडून आले आहेत. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यासारखे दिग्गज पराभवाची चव चाखावी लागली आहे. कधी नव्हे तर यंदा काँग्रेस पानिपत झाले. आता निकाल लागून जवळपास दीड महिना जाऊन गेला तर दीड नव्हे कधी पराभवाची चव चाखावी लागली. कधी नव्हे तो यंदा काँग्रेस पक्षपत आता निकाल लागून जवळपास दीड महिना जाऊन गेलाय. पराभवानंतर अंगातली मुरळ झटकून काँग्रेस आता कामाला लागलेले आहे. पक्षाच्या संघटनेत फेरबदल होताना दिसतोय. काहीही करून स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकीत तरी आपण अस्तित्व टिकवावे यासाठी काँग्रेस खातेपलट बघायला मिळाले. सुरुवातीला होते प्रदेशाध्यक्षपदापासून काँग्रेस देश देशाध्यक्षपद सध्या नाना पटोले असून त्यांना हटवून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण किंवा सतेज उर्फ बंटी पाटील यांना हे पद देण्यात यावे अशी चर्चा काँग्रेसच्या गटात सुरू असल्याचे बोलले जाते. पृथ्वीराज चव्हाण आणि सतेज पाटील यांच्यात कोण सरस आहे, कुणाला प्रदेशाध्यक्ष करणे काँग्रेससाठी बेस्ट ठरेल हेच आपण समजून घेऊया आजच्या स्पेशल व्हिडिओमधून. हॅलो मित्रांनो, मी सुनील, तुम्ही बघताय काहीतरी वेगळे. महाराष्ट्रात काँग्रेस अध्यक्षपद हे तसे वजनदार पद असल्याचे संपूर्ण काँग्रेसचे सूत्र प्रदेश अध्यक्षाच्या हातात असतात. बैठकी घेणे, इतर पदाच्या नेमणुका करणे, पक्षाची ध्येय ठरवणे आणि त्यानुसार रणजित त्यानुसार रणनीती तयार करणे हे प्रदेश अध्यक्षाचे काम आहे. जर कोणासोबत आघाडी असेल तर त्या ठिकाणी योग्य सन्मान साधून पक्षासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणे हेही प्रदेश अध्यक्षाची जबाबदारी असते. सध्या नाना पटोले हे काँग्रेस बैठका घेणे, पदाची नेमणूक करणे, पक्षाची ध्येय ठरते त्यानुसार रणजित रण रणनीती तयार करणे, जसे की प्रत्येक ध्येय ठरवणे रण ठरवणे आणि त्यानुसार रणनीती जसे की रणनीती ठरवणे हे प्रदेश अध्यक्षाचे. जर कोणासोबत आघाडी असेल त्या ठिकाणी योग्य सन्मान साधून सध्या नाना पटोले हे काँग्रेसचे पक्षासाठी जास्तीत जास्त काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हे पद वजनदार अस पद राज्याच्या संपूर्ण काँग्रेसचे सूत्र प्रदेश अध्यक्षाच्या हातात असतात. बैठका घेणे, इतर पदाची नेमणुका करणे, पक्षाचे ध्येय ठरवणे आणि त्यानुसार रणनीती तयार करणे प्रदेश अध्यक्षाचे काम. तर काँग्रेस कोणासोबत आघाडी असेल तर त्या ठिकाणी योग्य ते सन्मान साधून पक्षासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणे प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी असते. सध्या नाना पटोले हे काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष प्रदेश अध्यक्ष आहेत. भाजप विरोधात लढणारा एक आक्रमक चेहरा, ज्याला ईडी आणि सीबीआयची भीती नाही, मात्र पक्षातील अन्य नेत्यांना म्हणावे असे चांगले खास संबंध असणे किंवा महाविकास आघाडीतील इतर पक्षांसोबत योग्य सन्मान राखणे असलेले अपयश असे काँग्रेसचे जे काही वाताहत झाली त्याला नाना पटोले जबाबदार आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळावर सुरू होते. जगात वाटोळवेळी नाना पटोले आणि संजय राऊतांमध्ये झालेली तुमतुमी ही सुद्धा महाविकास आघाडीची गाडी पलटी होण्याचे कारणीभूत ठरले असे देखील बोलले जाते. आता विधानसभेतील पराभवानंतर पक्षाला पुन्हा एकदा उभारी घेण्यासाठी केंद्रीय नेतृत्वाने प्रदेशाध्यक्ष बदलायची हालचाली सुरू केल्या आहेत. असे काँग्रेसचे हायकमांड आता नव्या प्रदेशाध्यक्षाच्या शोधात आहेत. यासाठी राज्यातील काही प्रमुख नेत्यांचे मत जाणून घेण्यासाठी दिल्ली येथे मकर संक्रांतीनंतर बैठक होणार आहे. महाराष्ट्रात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि सतीश पाटील यांची नाव सध्या आघाडीवर आहेत. पृथ्वीराज चव्हाण हे सध्या महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. मुख्यमंत्री म्हणून त्यांची पाठीशी चार वर्षांपासून अनुभव असल्याचे संपूर्ण राज्यभरामध्ये त्यांचे नेटवर्क आहे. एक सुसंस्कृत, स्वच्छ आणि चारित्र्य नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. केंद्रीय मनमोहन सिंह सरकार असताना पंतप्रधान कार्यालयात राज्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम देखील पाहिले आहे. गांधी घराण्याचे विश्वासू तर आहेतच, पण एक अभ्यासू आणि दूरदृष्टी असलेला नेता म्हणून सुद्धा पृथ्वीराज चव्हाण इतर पक्षापेक्षा उजवे ठरतात. सध्या महाराष्ट्रामध्ये इतरांपेक्षा उजवे ठरतात. सध्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे नेता एक सुद्धा पोकळी निर्माण झाली आहे. त्या अंतर्गत मतभेद आणि गटाच्या राजकारणात आजही काँग्रेसचा गळा घोटतोय. यामुळे सर्वसमावेशक, सर्वांना एकत्र ठेवणारा आणि हे सगळे करत असताना महाविकास आघाडीशी सुद्धा योग्य सन्मान असणारा नेत्याची काँग्रेसला गरज आहे. पृथ्वीराज चव्हाण येथे सुद्धा योग्य समावेश असणारा नेतृत्व काँग्रेसला गरज आहे. पृथ्वीराज चव्हाण येथे अगदी फिट्ट बसणारा महत्त्वाचा बाब म्हणजे की पृथ्वीराज चव्हाण यांना राजकारण कारण सरकार विरहित आहेत. पृथ्वीराज चव्हाणांकडे कुठलाही सर साखर कारखाना नाहीये ना कुठली बँक नाहीये. त्यामुळे ईडी आणि सीबीआयच्या जाळ्यात अडकण्याची किंवा चौकशीच्या दबावाखाली पक्ष सोडण्याची भनकही नाहीये. इतर दिग्गज नेत्यांप्रमाणे यंदा विधानसभा निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण यांचासुद्धा पराभव झाला असला तरी स्वच्छ आणि पारदर्शक नेता म्हणून त्यांची जगभर असणारी ओळख आणि राज्य सरकारच्या कारभारात स्पष्टपणे मतभेदात अभ्यासू नेता म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा कारभार स्वीकारला असे बोलले. काही वरिष्ठ नेत्यांना वाटले की त्यामुळे प्रदेशाध्यक्षपद स्वीकारणार यासाठी दबाव वाढत आहे. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी नव्या नेत्याला संधी मिळावी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्रातील असावा असा आग्रह धरून कोल्हापूरचे सतीश पाटील यांचे नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी पुढे केले असे देखील बोलले जातेय. राज्यातील निम्म्याहून अधिक काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी सुद्धा सतीश पाटील यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुचवले असल्याच्या चर्चा महाराष्ट्रात आहेत. सतीश पाटील हे एक अभ्यासू नेता असून सर्वांशी मिळून मिसळून राहणारे आहेत. पण सतीश पाटील यांना प्रदेशाध्यक्ष स्वीकारणं वाटते तेवढे सोपे नसणार आहे. कारण की म्हणजे की कोल्हापूरचे बदललेले राजकारण. कोल्हापुरात पहिल्यांदाच महाडिक, मंडलिक आणि मुश्रीफ मुश्रीफ हे तीन मतदार मतदार नेते सतीश पाटील यांच्या विरोधात उभे आहेत. विधानसभा निवडणुकीत सतीश पाटलांनी कोल्हापुरातून हटवून पाच जागा लढवल्या. मात्र त्यातील एकाही जागेवर मतदारांनी काँग्रेसचा झेंडा फडकवला नाही आला नाही. एवढे काय तर कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात स्वतःच्या पुतण्याला म्हणजे की ऋतुराज पाटील यालाही निवडून आणता आले नाहीये. सांगा सांगायचे तात्पर्य एवढे हेच की बंटी पाटील स्वतः कोल्हापुरात विरोधात चक्रव्यूहात अडकलेले आहेत. अशा वेळी राज्याची धुरा ते कशी काय सांभाळणार आहेत हे एक प्रश्न आहे. बाकी विश्वनाथ कदम आणि देशमुख या दोन युवा नेत्यांची नावंही काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत. मात्र दोघेही युवा असल्याने त्यांना काही मर्यादा सुद्धा आहेत. भाजपसारख्या तगड्या प्रतिस्पर्ध्याला आव्हान द्यायचे असेल तर आक्रमकतेसोबतच अनुभव आणि अभ्यासाची जोड असायला हवी. काँग्रेस हा कमांड माहिती आहे. त्यासाठी त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावावर पहिला प्रत प्राधान्य दिले. आता बोलल्या जाते की बाकी तुम्हाला काय वाटते? महाराष्ट्रामध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी पृथ्वीराज चव्हाण यांची निवड हवी की सतीश पाटील? कोल्हापूरच्या पैलवानाच्या गळ्यात प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडावी. तुम्हाला तुमचे मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कळवा. तुम्हाला नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि.